नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 12वी, विषय राज्यशास्त्र. या राज्यशास्त्राच्या अध्यापनाच्या संदर्भामध्ये अगदी मागच्या तासामध्ये प्रकरणाची सविस्तर माहिती आपण घेतली. आज राज्यशास्त्र इयत्ता 12वी प्रकरण क्रमांक 2 1991 नंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना आणि समस्या, जागतिकीकरण. आता या प्रकरणाच्या संदर्भामध्ये आपण चला सूत्राच्या माध्यमातून राज्यशास्त्राकडे अशा प्रकारचं उपक्रम यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण अगदी पाठीमागच्या काळापासून पाहत आहोत. आज देखील आपण प्रकरण 2 जागतिकीकरण हा जो भाग आहे तो देखील आपण सूत्राच्याच माध्यमातून पाहणार आहोत. अध्ययन घटकामध्ये आपल्याला जागतिकीकरण म्हणजे काय, जागतिकीकरणामधील जे घटक आहेत आणि जागतिकीकरणाचे परिणाम या बाबतीत माहिती पाहत असताना सर्वप्रथम जागतिकीकरण म्हणजे काय याची थोडक्यात आपण प्रस्तावना पाहूया. मुळातच जागतिकीकरण संकल्पना 1990च्या दशकाच्या सुरुवातीच्या काळात एक नवीन शब्दप्रयोग म्हणून व्यापक स्वरूपात पुढे आला आणि एकंदरीत देशाच्या भौगोलिक सीमा क्षेत्राबाहेरील आर्थिक प्रक्रियाचा विकास विस्तार म्हणजेच जागतिकीकरण होय असं आपल्याला म्हणता येईल. पुन्हा एकदा, एकंदरीत देशाच्या भौगोलिक सीमा क्षेत्राबाहेरील आर्थिक प्रक्रियांचा विकास, विस्तार म्हणजेच जागतिकीकरण होय. अर्थात राष्ट्रीय अर्थव्यवस्थेचे जागतिक अर्थव्यवस्थेत परिवर्तन होण्याच्या प्रक्रियेला जागतिकीकरण असे म्हणतात. राष्ट्रीय अर्थव्यवस्थेचे जागतिक अर्थव्यवस्थेत परिवर्तन होण्याच्या प्रक्रियेला जागतिकीकरण असे म्हणतात. यात मुक्त व्यापार, परस्परावलंबनात वाढ, भांडवल, वस्तू, उद्योजक, व्यावसायिक, मनुष्यबळ इत्यादींचा मुक्त संचार होणे अपेक्षित आहे. थोडक्यात जागतिकीकरण प्रक्रियेत दोन गोष्टी मुख्य आहेत. पहिली गोष्ट कोणती असेल तर जगातील विविध देशांमध्ये मुक्तपणे व्यापार होय. पहिली गोष्ट, जगातील विविध देशांमध्ये मुक्त व्यापार. आणि दुसरा मुद्दा कोणता महत्वाचा असेल तर देशादेशांमधील आयात आणि निर्यात वरील निर्बंध कमी करणे होय. आणि देशादेशामध्ये जे आयात आहे, जे निर्यात आहे, यावरील निर्बंध कमी करणे होय. अशा या जागतिकीकरणामुळे राष्ट्राराष्ट्रांमधील लोक एकमेकाशी जोडल्या गेल्यामुळे एखाद्या ठिकाणी होणाऱ्या घटनांचा परिणाम, प्रभाव दुसरीकडे पडताना दिसून येतो. या बदलाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि या दृष्टिकोनाविषयी पुन्हा दोन मत प्रवाह आढळतात. कोणकोणते दोन मतप्रवाह आहेत? पहिला एक मतप्रवाह असा आहे, एक मतप्रवाहानुसार जरी आपण जागतिक पातळीवर एकमेकांशी जोडलो असलो तरी राष्ट्रव्यवस्थेचे महत्त्व कमी झालेले नाही.
हा एक दृष्टिकोन आहे. आणि दुसरा दृष्टिकोन कोणता आहे? दुसऱ्या मतप्रवाहानुसार बदलतं तंत्रज्ञान, अर्थशास्त्रामुळे राष्ट्रे एकमेकाच्या जवळ आले. बदलतं तंत्रज्ञान आणि अर्थशास्त्रामुळे राष्ट्रे एकमेकाच्या जवळ आले. ही राष्ट्रे आपल्या सीमा छेदून आंतरराष्ट्रीय पातळीवर कार्य करीत आहेत. अशा प्रकारे वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये होणाऱ्या बदलांचा आणि भारतावर याचा काय परिणाम होत आहे याच्याही बाबतीत आपण माहिती पाहणार आहोत. म्हणजेच याच्यामध्ये एक सूत्र मी तयार केलेलं आहे, जागतिकीकरणाचे परिणाम. आणि हे जर जागतिकीकरणाचे परिणाम आपल्याला पाहायचं असेल तर त्याच्यामध्ये सूत्र आहे आरांत सासा. आरांत सासा नावाचं एक सूत्र आहे. त्या आरांत सासा नावाच्या सूत्राच्या माध्यमातून आपण पुढच्या तासाला अत्यंत सविस्तरपणे, व्यवस्थितपणे, मुद्देसूदपणे जागतिकीकरणाचे परिणाम आरांत सासावर कशा प्रकारे घडून आले याची माहिती आपण पुढच्या तासाला सविस्तरपणे पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण आरांत सासा हा जो भाग आपण पाहणार आहोत पुढच्या तासाला, तो आरांत सासा म्हणजे आ म्हणजे आर्थिक क्षेत्रातील परिणाम, रा म्हणजे राजकीय क्षेत्रामधील बदल किंवा राजकीय क्षेत्रामध्ये कोणकोणते प्रकारचे परिणाम दिसून आले, त्यानंतर तंत्रज्ञान विषयक माहिती, मग नंतर सामाजिक क्षेत्र, मग नंतर सांस्कृतिक घटक. थोडक्यात आर्थिक, राजकीय, तंत्रज्ञान, सामाजिक आणि सांस्कृतिक या घटकांवर जागतिकीकरण बदलाचा परिणाम कशा प्रकारे झाला याची सविस्तर माहिती आपण मागच्या ज्या पद्धतीनं सूत्र पाहिले अगदी त्याच पद्धतीनं पुढच्याही वेळेला आपण याची माहिती पाहणार आहोत. म्हणून थोडक्यात सांगायचं काय असेल तर राष्ट्रीय व्यवस्था, राष्ट्रीय जी अर्थव्यवस्था आहे या अर्थव्यवस्थेच्या बाबतीत जागतिकीकरणाचा फार जवळचा संबंध आहे. कारण जागतिकीकरण ही मुळातच संकल्पना 1990च्या दशकाच्या सुरुवातीला, अर्थात 1990च्या दशकाच्या सुरुवातीच्या काळामध्ये हा एक प्रयोग नवीन सुरू झाला आणि 1900 नंतर मात्र या जागतिकीकरणामधील ज्या ज्या काही संकल्पना आणि त्याची संपूर्ण माहिती, जागतिकीकरण म्हणजे जागतिकीकरणामधील घटक कोणते आणि या जागतिकीकरणाचे परिणाम कसे आहेत याही विषयी माहिती आपण पुढच्या तासाला पाहणार आहोत. परंतु या प्रकरणामध्ये जागतिकीकरण एक घटक, बहुराष्ट्रीय कंपन्यांचाही अभ्यास येतोय, ट्रान्सनॅशनल कॉर्पोरेशन याही विषयी आपण माहिती पाहणार आहोत, सेवा क्षेत्र म्हणजे काय त्याच्याही विषयी माहिती पाहणार आहोत. इतकंच नव्हे, बौद्धिक संपदेच्या अधिकाराच्या बाबतीत व्यापारी करार कोणत्या पद्धतीने करण्यात आला याही विषयी माहिती आपण पाहणार आहोत आणि बौद्धिक संपदा म्हणजे काय, अशा पद्धतीनं या प्रकरण 2 मध्ये 1991 नंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना आणि ज्या समस्या आहेत, अर्थात जागतिकीकरणाच्या बाबतीत याविषयी आपण आजच्या तासामध्ये फक्त प्रस्तावना आणि जागतिकीकरण म्हणजे काय आणि या जागतिकीकरणाचं परिणाम कोणत्या पद्धतीनं विविध क्षेत्रामध्ये दिसून आले याही विषयी माहिती पाहण्यापूर्वी आपण जागतिकीकरणाचे परिणाम सूत्राच्या माध्यमातून उद्याच्या तासाला पाहूयात आणि ते सूत्र आहे आरांत सासा. आ म्हणजे आर्थिक घटक, आर्थिक क्षेत्र, रा म्हणजे राजकीय घटक किंवा राजकीय क्षेत्र, त म्हणजे तंत्रज्ञान विषयक, सा म्हणजे सामाजिक क्षेत्र किंवा सामाजिक घटक आणि सा म्हणजे सांस्कृतिक घटकावर याचे काय परिणाम झाला याची इत्यंभूत माहिती आपण उद्याच्या तासाला अतिशय सविस्तरपणे मुद्देसूदपणे पाहूयात. म्हणून आजच्या या तासामध्ये आपण सर्वात महत्त्वाचा जो प्रकरण जागतिकीकरण आहे याची प्रस्तावना आणि त्याची व्याख्या आणि त्याचे घटक आणि त्याचे परिणामाच्या बाबतीत संक्षिप्त माहिती पाहिलेलो आहोत. उद्याच्या तासामध्ये जागतिकीकरणाचे परिणाम कोणकोणत्या घटकावर कशा कशा पद्धतीनं झालं याही संदर्भामध्ये माहिती आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं पाहूयात. धन्यवाद. नमस्कार.